नमस्कार, मी ऋषिकेश सकपाळ, ध्यास शेतीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनावर स्वागत आहे. आज आपला विषय आहे की लागवड करण्यासाठी आपले जे आंबा लागवड करतो, काजू लागवड करतो, यांची लागवड करण्यासाठी खड्डे केव्हा मारले पाहिजे. साधारणतः मित्रांनो, आपण कोकणामध्ये जूनच्या सुरुवातीला किंवा एंडिंगला आपल्याकडे पावसाच्या दरम्यान आपण झाडांची लागवड करतो. तर साधारण त्याच्या आधी 3 महिन्यापूर्वी आपण खड्डे मारले पाहिजेत. खड्डे मारण्याचा उन्हामध्ये फायदा असा होतो की जे जमिनीमधले विषाणू आहेत ते पूर्णपणे मेले जातात. आणि दुसरी गोष्टमध्ये जी माती आपण खड्डे पाडलेली जी माती आहे ती पूर्णपणे अशी लुसलुशीत आणि आपण जेव्हा लागवड करू झाडांची त्यामध्ये मुलं चांगल्या प्रकारे पसरले जातात व आपल्याला जेव्हा आपण पावसाळ्यात लागवड करतो तेव्हा नियोजन करण्यामध्ये कोणत्याही प्रकारची गडबड होत नाही व झाडं लागवडीमध्ये करण्यामध्ये जो आपला एक मॅनेजमेंट असते ते प्रॉपर व्यवस्थित पार पाडले जाते. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना माझं नम्र विनंती की खड्डे नेहमी ही पावसाळ्याच्या आधी साधारणतः 3 महिन्यापूर्वी मारले पाहिजेत. Thank you. Channel subscribe करा, लाईक करा.